नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा मनापासून नमस्कार. आज आपण लासीना शेत शिवारामध्ये आलेलो आहोत. लासीना शेत शिवारामध्ये येण्याचं कारणच मुळात या ठिकाणी या लासीना परिसरामध्ये काही उपक्रमशील शेतकरी बांधव गेल्या अनेक वर्षापासून एक सेंद्रिय शेती कशी असावी त्या अनुषंगाने काम करीत आहेत, एक आदर्श तयार करीत आहेत. कारण रासायनिक केमिकलचा वापर करून अनेक आजारांना आपण प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या तशा प्रकारचं जणू काही आमंत्रण देत आहोत आणि म्हणून ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. त्या अनुषंगाने काही नवीन नवीन या ठिकाणी उपक्रमशील पद्धतीने आपण प्रयत्न करीत आहोत. त्यापैकीच एक धरीत्री कर्ब सोल्युशन ऑर्गनाईज त्या पद्धतीनं सेंद्रिय शेती ऑर्गॅनिक पद्धतीने या ठिकाणी आपण शेती करण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यापैकीच या लासीना नगरीमध्ये, कारण लासीना नगरीमध्ये जो बळीराजा आहे की ज्यामध्ये अनेक बांधव अशा पद्धतीची शेती करतात, त्यापैकीच आदरणीय परसरामजी धाररावजी जाधव यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. त्यांच्या एकंदर शेती करण्याच्या पद्धतीची ह्या सगळ्या गोष्टीची चुणूक आम्हाला लागली आणि त्या पद्धतीचा एक आधार म्हणून आणि एक आदर्श म्हणून त्यांच्याकडे आम्ही या ठिकाणी पाहत आहोत. तर त्यांचा काय अनुभव आहे, आजचा दिनांक अर्थातच 22 सप्टेंबर 2024 या दिवशी आपण या शेतामध्ये आलेलो आहोत. तर आदरणीय परसरामजी धाररावजी जाधव यांना आपण ऐकूयात. आपण किती वर्षापासून ही शेती करीत आहात?
आपण समजा 2020 पासून चालू करत आहे ही सेंद्रिय शेती.
2020 पासून करीत आहात, म्हणजे जवळपास त्याला आता 5 वर्षे पूर्ण झालेले आहेत.
5 हो.
कसा तुम्हाला रिझल्ट मिळालेला आहे? उत्पादन कसं वाढलेलं आहे?
रिझल्ट म्हणजे कसं आहे, उत्पन्न म्हणजे या रासायनिकपेक्षा सेंद्रिय खताचं उत्पादन चांगलं आहे आणि पुन्हा खर्च बी कमी, कमी खर्चातून जास्त उत्पन्न मिळतो.
हां हां हां. आणि आता गेल्या वेळेला सुद्धा तुम्ही हळदीचं उत्पादन घेतलेलं आहे.
हो.
जसं तुम्ही आता हा मला सांगितलेला प्लॉट आहे की 1 एकर 5 गुंठचा हा प्लॉट आहे. तर यामध्ये साधारणतः गेल्या वेळेस किती उत्पादन होतं?
गेल्या वेळेस समजा 45 क्विंटल एकरी झालं बेणं ठेवून.
हा.
हा.
आणि यावेळेला सुद्धा चांगले फुटवे निघालेले आहे.
फुटवे बी यावेळेस पहिल्यापेक्षा मला चांगली वाटायली, पहिल्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगलं म्हणजे कंडिशन वाटायला फुटव्याचं.
हा. तर धरीत्री कर्ब सोल्युशनचे जे ऑर्गॅनिक जी प्रोडक्ट आहे याचा तुम्हाला कसा रिझल्ट मिळाला बरं?
हो, रिझल्ट चांगलाच, नंबर एक रिझल्ट मिळाला. कारण दुसरं बुरशीनाशक टाकल्यापेक्षा याचं बुरशीनाशक आपलं हे कार्बन ऑक्साईड याच्यातून समजा हे चांगलं मिळतात का, पानं क्लिअर होतात, कोणता डाग होत नाही आणि कोणता हे म्हणजे रोगाला बळी पडत नाही.
बर.
करप्याला पुन्हा बळी पडत नाही.
आणि मातीचा जे ओलावा आहे तो पण टिकून ठेवण्याचं काम करते आहे.
हा, टिकून ठेवतो मग. हा, काम करतो.
जर असं प्रत्येक शेतकरी बांधवांनी जर केलं तर कसा रिझल्ट येईल बरं? कसं काय तुमचं काय मत यामध्ये?
रिझल्ट म्हणजे कसं, दुसरा इतर खर्च, अवांतरित खर्च कमी होऊन राहतो, पण उत्पन्न याच्यात वाढून राहतो. तुम्हाला एकंदरीत जर पाहिलं तर हिशोबानं तर म्हणलं तर हे रासायनिकपेक्षा हा खर्च स्वस्तात पडतो आणि उत्पन्न बी जास्त मिळतो.
म्हणजे कमी खर्चामध्ये अधिकाधिक उत्पादन करण्याची क्षमता या धरीत्री कर्ब सोल्युशन आणि ऑर्गॅनिक याच्यामध्ये या ठिकाणी आहे, असं तुमचं मत आहे.
जास्त हो. हो.
बरं, मग आता हे जे तुम्ही हे सगळं करतात की किंवा मग याच्यामधून जे म्हणतात की, कारण कसं आहे बघा, याच्यामध्ये वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ असतील किंवा मग इतर विद्यापीठ असतील, महात्मा ज्योतिबा फुले राहुरी विद्यापीठ आहे, या सगळ्या विद्यापीठाच्या ही माध्यमातून आपण एक असा वेगळा संदेश या विद्यापीठाचे सर्वच तंत्रज्ञ तज्ज्ञ मंडळी सुद्धा सांगत असतात की सातत्यानं आपण रासायनिक शेतीच्या पासून दूर राहून या सेंद्रिय शेतीचा वापर केला पाहिजे की जेणेकरून आपण आपलं आरोग्य हे कसं टिकून ठेवता येईल माणसाच्या, कारण शेती आता जसं की हे हळद आहे, हळदीच्या बुडापर्यंत आपण जर तिचा रासायनिक याचा गोष्टीचा जर वापर करत गेलो तर आपल्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार जसं की कॅन्सर सारखे सगळे जे आजार आहे, जसं की आपण म्हणतो की कॅन्सरची जी वाहिनी आहे की जी पंजाबपासून आता यायला सुरुवात झालेली आहे, कारण मुळात तिथं रासायनिक या गोष्टीचा वापर जास्त केला जातो.
होतो.
आणि तिथं जर सेंद्रिय शेतीचा जर वापर केला, जसं की धरीत्री कर्ब सोल्युशन जी चांगलं काम करते आहे या शेतीच्या एकंदरीत सर्वच उत्पादन क्षमतेच्या वाढवण्याबरोबरच शेतीचंही म्हणजेच आपल्या या मातीचं सुद्धा आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि त्याचा याचा जी सोल्युशन जे म्हणतो आपण, ज्याची उकल जी आहे, तिची जी उबदारपणा म्हणूयात, तिचा कस म्हणूयात, ते कायम टिकवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करता येईल, जे आपण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करीत आहात.
हो.
म्हणजेच एक परसरामजी जाधव यांनी सांगितल्याप्रमाणे की अल्पभूधारक जरी शेतकरी असला तरी त्याला एक चांगलं नामी संधी आहे, उत्पादन वाढविण्याची एक नामी संधी धरीत्री कर्ब सोल्युशनच्या माध्यमातून मिळते आहे. जी शेतीच्या जी पानाचा जे आकार आहे याची साधारणतः कशा पद्धतीने असेल सांगता येईल तुम्हाला? हे जे
पानाची समजा लांबी आहे समजा 2 फुटापर्यंत व्हायली आणि रुंदी समजा एका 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 फुटापर्यंत वाढते या आपल्या औषधाचे कंपनीच्या.
हां हां बरं. आणि लागवडाची कधी केली होती?
लागवड आपण <clears throat> जून महिन्यात 18 तारखेला केली.
जून महिन्या 20 जूनला आपण ही लागवड केली होती आणि त्या पद्धतीने त्याच्यानंतर मग फवारणी वगैरे कधी?
हा. फवारणी नंतर लगेच समजा 15व्या दिवशी आपण एक ड्रिचिंग घेतली आणि भूवाटिकाची ड्रिचिंग घेतली ती 15व्या दिवशी.
हां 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 हां
तिथून त्याच्यानंतर मग एक स्प्रे घेतला
हां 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 हां
रोपवाटिका. त्याच्यानंतर पुन्हा 15-20 दिवसात समजा म्हणजे 3 फवारणी होऊन गेलेले आहेत आपल्या याच्या आतापर्यंत.
हां हां हां.
बरं, आता एकंदरीतच शेतकरी बांधव जे आहेत, शेतकरी बांधवांना आपण एक शेतकरी राजा म्हणून, एक बळीराजा म्हणून आपण काय संदेश देऊ इच्छिता बरं, मला एक सांगा बरं.
तुमच्या कंपनीबद्दल आम्ही आभार मानतो, कारण औषधं अशी आम्हाला पहिलेही भेटलेली नाहीत, कारण खर्च जास्त व्हायचा, उत्पन्न कमी व्हायचं.
हां, तर
हां, या कंपनीपासून कसं एक तर खर्चात कमी व्हायला, म्हणजे खर्च कमी व्हायला उत्पन्नात जास्त वाढ व्हायला, याच्या शेतकऱ्याचा फायदा योग्य फायदा आहे.
पाण्याची कशी व्यवस्था केलेली आहे तुम्ही?
पाण्याची ड्रिपनं.
हां,
ड्रिप
ड्रिपनं पद्धतीचा वापर केलेला आहे का?
हा, ड्रिप पद्धतीचा वापर आहे.
हां, बर. आणि एकंदरीतच म्हणजे एक असा ज्याला म्हणूयात आपण कुठेही चढ उतार नाही आहे तुमच्या सगळ्या एकंदरीत या आपण या हळदीकडं पाहिल्यानंतर रस्त्यालगतच असलेलं हे तुमचं हळद आणि चढ उतार नसल्या कारणाने मला या हळदीच्या एकंदरीत आपण जे काम करीत आहात या धरीत्री कर्ब सोल्युशनच्या माध्यमातून जे मार्गदर्शन हे मिळते आपल्याला आनंदरावजी देवकते सर आणि त्यांची पूर्ण टीम ह्याच्यामध्ये जे काम करते आहे त्याच्यातून एक तुम्हाला मी म्हणजे मला आल्याबरोबर या शेतीमध्ये जसं मी पाऊल ठेवला तर मला ही गोष्ट एक आनंददायी दिसली की कुठंच चढ उतार नाही. सांगायचं तात्पर्य एकच की समप्रमाणामध्ये ज्यावेळेला झाडांची वाढ होते तेवढंच हळदीचंही उत्पादन वाढवण्यासाठी तेवढ्या प्रकारची तशा शेंगा जमिनीमध्ये तशा तयार होतात. कारण जे फुटवेसुद्धा आपण तसे पाहिले की एका फुटवेच्या मागं साधारणतः 30 पर्यंत ही शेंगा 30 शेंगापर्यंत त्याची येण्याची जी क्षमता आहे ती आपल्या हळदीमध्ये या ठिकाणी दिसणार आहे. आणि एक उत्पादनसुद्धा वाढवण्याच्या अनुषंगाने एक चांगलं या निमित्तानं मदत होणार आहे. कुठल्याही रासायनिक किंवा केमिकलचा वापर केलेला आहे का आपण? केला असेल तर आपण तसं व्यक्त करू शकता.
केला म्हणजे कसं आपण हे दाणेदार सुपर सिंगल सुपर फॉस्फेट या खताचा वापर केलेला आहे सुरुवातीला.
फक्त सुरुवातीला. तुम्ही ऐकायले का? तुम्ही बंद करा थोडंसं. जे शेती करता आदरणीय बळीराजा परसरामजी जाधव यांच्याशी आपण जे हितगुज करत आहोत तर त्याच्यामध्ये मला एक प्रश्न आवर्जून या ठिकाणी विचारावासा वाटतो की इतर जे शेतकरी बांधव आहेत ते पण हळदीचं उत्पादन घेतात, त्यांच्या उत्पादनामध्ये आणि आपल्या उत्पन्नामध्ये कसा काय आपल्याला फरक जाणवतो बरं?
फरक म्हणजे त्याचं कसं त्यांचं रासायनिकवर जास्त जोर राहतो, त्यांची जास्त आपल्या हळदीपेक्षा हिरवीगार राहते, कलर क्वालिटी बाद दिसते, पण हाईटला उंची राहते.
हा
आपली माझी हळद समजा जास्तीत जास्त समजा 3 ते 3.5 फुटाची उंची राहते, त्यांची समजा 4 फुटापर्यंत हळद जाते उंचीला.
हा हा हा.
आणि तरी पण मी उत्पन्नाला त्याच्यापेक्षा माझं उत्पन्न जास्तच राहतं.
तर फुटवे हे फार महत्वाचा एक भाग या हळदीमध्ये आहे.
आणि मेन म्हणजे एक तुम्हाला सांगतो, म्हणजे हे फुटवे हे एक मेन म्हणजे तुमच्या वाढीची काही संबंध नाही हळदीचा. तुमचे जेवढे फुटवे वाढतील तेवढी तुमच्या उत्पन्नाची क्षमता वाढत चालली.
हा, म्हणजे फक्त उंचीवर वाढून शेतकरी
उंचीवर काहीही त्याचा हळदीचा उंचीचा काहीही संबंध नाही,
हा हा एक हळदीचा एक महत्वाचा एक रिझल्ट आहे. शेतकरी बांधवाचा एक चांगला एक संदेश आहे की फक्त उंची वाढल्यामुळे उत्पादन वाढते असं काही याचा काही संबंध नाही.
असं काहीही नाही,
उंचीशी त्या उत्पादनाशी काही त्याचा संबंध नाही.
काही संबंध नाही.
उंची कमी जरी असली परंतु फुटवे जर जास्त राहिले तर उत्पादन निश्चित वाढले जाते. बरं, खताचं कसं म्हटले, कसं वापरत गेले तुम्ही?
एका एकरी समजा समजा 6 पोतीचा डोस राहतो, तो कोणता?
हा
सुपर फॉस्फेटचे 2, दाणेदार 2 आणि बोलमिलचे 2.
हा
म्हणजे बोलमिल हे जैविक मध्येच येते हे हा खत.
हा हा. अशा पद्धतीने जैविक सेंद्रिय शेतीचा वापर आपण केला पाहिजे.
कारण कसं एकदम जर तुम्ही
आणि धरीत्री कर्ब सोल्युशनचं जे काम आहे, जे की ऑर्गॅनिक शेती, सेंद्रिय शेती केली पाहिजे असा जो संदेश आहे तो खरंच माझ्या भारतातील शेतकरी बांधवांसाठी, माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी बळीराजासाठी एक चांगला संदेश खऱ्या अर्थानं आदरणीय परसरामजी धाररावजी जाधव लासनेकर यांनी हा संदेश आला दिलेला आहे. आपण त्यांच्या जे शेतीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत, साधारणतः हा 1 एकर 5 गुंठे असलेला हा त्यांचा प्लॉट जो गावालगतच असलेला आहे आणि एक चांगलं उत्पादन. आणि साधारणतः मग आता 1 एकर 5 गुंठ्यामध्ये आपल्याला साधारणतः उत्पादन होणं किती अपेक्षित आहे बरं?
माझं अपेक्षा समजा कमीत कमी जास्त बेणं ठेवून समजा 12 क्विंटल बेणं ठेवून 40 क्विंटल होतीच आहे माझं, मला खात्री आहे माझ्या या जमिनीत.
एका एक किती म्हटलंय पुन्हा?
1 एकर 5 गुंठे
1 एकर 5 गुंठेमध्ये किती म्हटलंय पुन्हा एकदा सांगा.
40 क्विंटल म्हणजे मार्केटला जाते माझी हळद आणि 12 क्विंटल मी बेण्यासाठी हा 1 एकर 5 गुंठ्यात.
हा, 1 एकर 5 गुंठेचं सांगतायत तुम्ही, किती पुन्हा एकदा सांगा.
1 एकर 5 गुंठे माझी शेती आहे. 40 क्विंटल मी मार्केटला माझा वाळून माल नेतो आणि 12 क्विंटल माझा बेण्यासाठी वैयक्तिक ठेवतो त्याच्यात.
म्हणजे दोन्ही मिळून किती होतं ते?
दोन्ही मिळून समजा <clears throat> 43 quintal होऊ शकते.
43 क्विंटल.
हा.
हे एवढं उत्पादन म्हणजे हे सगळं जे आहे हे सगळं सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून, म्हणजेच धरीत्री कर्ब सोल्युशन आणि ऑर्गॅनिक शेतीच्या माध्यमातून एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न या निमित्ताने या ठिकाणी आपण प्रयत्न करीत आहोत. तर हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी, कळमनुरी तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी जर संपर्क करायचा असेल तर आदरणीय आनंदराव देवकते सर यांना आपण तसा या ठिकाणी तसा संपर्क करायचा आहे आणि ताबडतोब त्यांच्याकडून आपण तसा हे जे धरित्री कर्ब सोल्युशनचे जे प्रोडक्ट आहे, ऑर्गॅनिक शेतीच्या संबंधी असलेले जी काही औषधी आहे किंवा इतर खते आहेत, या सर्वांचा आपण या ठिकाणी आवर्जून जो शासन अनेक दिवसापासून याच्यावर खर्च करीत आहे की सेंद्रिय शेतीसाठी वाव देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी, शेतकरी बांधवांचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी या ठिकाणी जो प्रयत्न करीत आहे तर त्याला निश्चितच एक चांगली साथ असणार आहे. आणि म्हणून आदरणीय परसरामजी धाररावजी जाधव लासिनेकर म्हणजे अल्पभूधारक आहेत, पण तरीसुद्धा आहे त्या शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल, कारण शेती तर वाढवता येणार नाही, परंतु आहे त्या शेतीमध्ये उत्पादन निश्चितपणे वाढवता येईल, त्याच्यासाठी एक चांगला सेंद्रिय शेतीचा एक संदेश आपण परसरामजी जाधव आपण दिलेला आहे. त्या आणि आपण एक चांगला आचारविचार या ठिकाणी बळीराजांना, शेतकरी बांधवांना दिलेला आहे. मनापासून आपले खूप खूप धन्यवाद. असेच आपण शेती करा आणि चांगलं उत्पादन.